चला नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी विक्की भालेराव. आजचा विषय असा आहे की माझ्या जे जवळचे जे माझे मित्र आहेत की त्यांना भरपूर जणांना असं वाटतं की विक्की वाईट आहे, पण त्यांना हे ठाऊक नाही. मी मित्रपणा असा करतो की तो मित्र फक्त आपला पाहिजे, म्हणजे तो पूर्ण मित्र आपला पाहिजे, <clears throat> जेणेकरून आपण आपल्या मित्राच्या दुःखासुखामध्ये कधीही कुठेही उभं राहतो किंवा राहू शकतो. तर सांगायचं विशेष म्हणजे कारण हे की काही लोकांना काही लोकांना असा गैरसमज होतो की विकीमध्ये थोडंसं घमंड आहे किंवा मी थोडा मीपणा आहे. तर मित्रांनो, हा मीपणा जो आहे हा माझ्या कष्टांचा आहे आणि हा थोडासा घमंड जो तुम्हाला वाटतो तो घमंड जो आहे तो माझ्या स्वतःचा आहे. मला आहे तो याच्यामुळे आहे की मी कधी कोणाच्या माघाऱ्या बोलत नाही आणि मी जे आहे ते स्वतःच्या पायावरती अवलंबून आहे आणि विशेष म्हणजे मला कोणी काही देत नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की माझ्या जवळचे जे मित्र आहेत त्यांच्या पण परिस्थितीमध्ये काहीतरी सुधार झाला पाहिजे आणि माझ्यासोबत त्यांची पण काहीतरी ग्रोथ झाली पाहिजे. म्हणून मी माझ्या मित्रांना सतत बोलत राहतो. कारण वाईट असं इकडच्या तिकडच्या गप्पा करण्यापेक्षा आपल्या महत्त्वाच्या आपल्या भविष्यातला विचार करून जर कधी आपण समोरचा आपल्या मित्रांना जर कधी ठरवून काम करायचं जर कधी ठरवलं तर त्याच्यामध्ये वाईट काय? कारण जग कुठल्या कुठं चाललंय, लोक मंगळ ग्रहावरती सुद्धा घरं किंवा असं प्लॉटिंग वगैरे विकत घेत आहेत आणि आपण कुठं चाललो? हा असा बोलला, तो तसा बोलला, हा असा आहे, तो तसा आहे. एक प्लीज एक विनंती आहे की मित्रांनो, अशा भानगडीत पडू नका. आपलं स्वतःचं फ्युचर बघा, आपल्या घरची कंडिशन काय आहे, आपण काय करतो, आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही हा विचार करा आणि हा विचार करून तुम्ही पुढे चाला. बाकीच्या दुसऱ्या भानगडीमध्ये तुम्ही अडकून राहू नका. कारण आपले भरपूरसे मित्र आहेत ते खूप मोठ्या घरचे आहेत, कारण त्यांच्या घरामध्ये त्यांचे आई वडील हे जे आहेत ते गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट आहेत. तसं आपलं नाही आहे, कारण आपण फार गरिबीतून इथपर्यंत आलो. त्याच्यामुळं आपल्याला दुसऱ्याशी कम्पेअर कधीच नाही करायचं. कारण मी मी आहे, तुम्ही तुम्ही आहात. त्याच्यामुळं माझं तुम्हाला कुठल्या गोष्टीचं वाईट वाटलं तर ते मला सांगा किंवा माझ्या मित्रांना सांगा, पण चुकीचं नका सांगू. सांगताना हे पण सांगा की मी चांगला कसा आहे आणि वाईट का झालो. वाईट व्हायचं कारण एक हे, कारण आज तुम्ही जे वाईट दिवस आहेत तर मी तुम्हाला एखाद्या गोष्टीची मदत करतो किंवा मी तुमच्या कुठल्याही दुःखासुखामध्ये सोबत आहे, तर काय आहे, माझे मित्र आहेत म्हणून आहे मी तुमच्यासोबत. पण मग तुमचा वाईट वेळ जर कधी आला तर तुम्हाला पण वाटलं पाहिजे ना की यार विक्की भैया आपल्याला असं का बोलले, काही बोलायचं काही कारण असेल ना, त्याच्यामुळं तुम्हाला पण थोडं समजलं पाहिजे की आपण कुठं चुकतोय, आपण काय करतोय किंवा आपण काय करायला पाहिजे. तसं गरजेपुरतं वापरणं योग्य नाही आहे. आज तुम्हाला छोटीशी कारण आली, तुम्ही मला एखाद्या वेळेस फॉर एक्झाम्पल तुम्ही मला गाडी मागितली, मी तुम्हाला गाडी जर कधी नाही दिली तर तुम्हाला लगेच राग येतो. तर मित्रांनो, राग यायचं कारण नाही. अडी अडचण कशाला म्हणतात? दुःखा सुखाला.
दुःखासुखाला मदतीला उभं राहणं तो भाग वेगळा झाला आणि रोजच्या दैनंदिन जीवनातल्या ज्या गरजा असतात त्या गरजा वेगळ्या झाल्या. त्याच्यामुळं सगळ्यात अगोदर आपल्या जवळचे जे मित्र आहेत तर ते आपल्या दुःखासुखामध्ये आपल्याला कोण अर्धरात्री धावून येऊ शकतं एकदा आपण हा विचार करावा. त्याच्यानंतर आपल्या माघारी आपण बोलायचा एखाद्या वेळेस विचार करावा. काही चुकला असेल तर क्षमा असावी आणि जे बोलायचं असेल ते मला स्वतः बोला, असं इतरांपाशी नका बोलू, कारण मला माझ्या जवळचे जे मित्र आहेत त्यांच्याकडनं मला इतक्या खालच्या लेवलची अपेक्षा नाहीये. बघू बाकीचं फ्युचर आपलं. चला.